अजून एक कुस्ती झाल्याबरोबर महाराष्ट्र केसरी गादी विभाग रिपॅचेस राऊंडला सुरुवात होईल. राहुल सोळ वाशिम रेड कॉस्ट्यूम मध्ये तयार राहा. हर्षद कोकाटे पुणे शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये तयार राहा. सौरभ पाटील कोल्हापूर विजयी. मयूर तांबे अहिल्यानगर, विकास करे सोलापूर. मयूर तांबे.
मॅट आखाडा क्रमांक दोन वरती नुकत्याच झालेल्या कुस- उद्घाटन झालेल्या कुस्तीमध्ये मान्यवर आहेत उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बापूसाहेब थेटे, पैलवान काका शेळके, पैलवान धनंजय खर्चे, पैलवान बाळासाहेबजी भापकर या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कुस्ती स्पर्धा चालू होत आहे. लाल कॉस्ट्युम परिधान केलेला पैलवान मयूर तांबे.
सत्तर
तर
दोन नंबर मॅटवर ही कुस्ती झाल्यानंतर रिपॅचेस राऊंड महाराष्ट्र केसरी गादी विभाग राहुल सोळ वाशिम रेड कॉस्ट्यूम विरुद्ध हर्षद कोकाटे पुणे शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम. तयारी करून पैलवान मॅट क्रमांक दोनच्या जवळ या.
पैलवान गोळूआप्पा खाकड यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
राहुल सोळ लाल काशूम, हर्षद कोकाटे ब्ल्यू काशूम. त्यानंतर पुढची रिपॅचेस महाराष्ट्र केसरी गादी विभाग Jagdish Charavande Jalna red costume, Vaibhav Mane Parbhani blue costume. तयार राहा पैलवान.
एक अटी तटीची लढत. माती आखाडा क्रमांक एक वरती
सुशांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये चला. आपल्याला जो निर्धारित वेळ दिला होता तो संपलेला आहे. सत्तर किलो माती विभाग सेमी फायनल.
रोहन पवार सोलापूर विरुद्ध सुदर्शन पाटील कोल्हापूर. सत्त्याण्णव किलो वजन गट.
सुशांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये चला. कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये चला. माती आकडा क्रमांक दोन वरती सत्तर किलो माती विभाग सेमी फायनल चालूच होते.
सेमी फायनलची लढत चालू आहे.
मदने सर, एक छोटा मुलगा द्या एक स्कोअर शीट इकडचे तिकडे देण्यासाठी.
हो देतो देतो. ओम खर्चे, ओम खर्चे, देवराज खोसे, गुन्या गायकवाड, संदीप गायकवाड, शिवराज शिंदे.
हॅलो, पुढील कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करत आहे बापूसाहेब लोखंडे, तात्यासाहेब भिताडे, राजेंद्र भिंताडे, जयसिंग पवार, फडतरे पैलवान, शिवराज सपकाळ बारामती, बाळूभाऊ काकड, माऊली यांना ताकवणे या सर्वांना काका शेळके आणि राहुल गाडवे घेऊन जात आहेत.
सुशांत देशमुख सोलापूर, सुशांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये चला. कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये चला.
तसेच मल्ल सम्राट असलम काजी हे त्यांच्यासोबत जात आहेत.
रोहन पाटील सोलापूर जिल्हा लाल पट्टीमध्ये लढतोय
कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये चला.
आणि सुदर्शन पाटील कोल्हापूर
चालू कुस्तीनंतर
माती आखाडा क्रमांक एक वरती चालू
स्टेजवरील सर्व
हर्षद
असलेली कुस्ती.
मान्यवर कुस्ती लावण्यासाठी जात आहेत.
परतडे पुणे आपण तयार व्हायचं आहे. निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये.
नरहरी चोरगे हे त्यांच्यासोबत कुस्ती लावण्यासाठी जात आहेत.
चालू कुस्तीनंतर सत्तर किलो माती विभाग सेमी फायनल. हर्षद परतडे पुणे लाल पट्टीमध्ये. निखिल स्वयंसेवकांना विनंती आहे लाल आणि निळ्या पट्ट्या. मदने सर.
बोला.
पाहुणेंच्या शुभहस्ते सत्तर किलो माती विभाग सेमी फायनल कुस्तीची सुरुवात होणार.
एकोणीसशे एक्क्याऐंशीचे महाराष्ट्र केसरी पैलवान बापूसाहेब लोखंडे, पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष तात्यासाहेब भिंताडे, कुस्ती सम्राट पैलवान असलमजी काजी,
सत्तर किलो माती विभाग सेमी फायनल साठी लढत. तुशांत देशमुख सोलापूर लाल पट्टी मधला, कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टी मधला.
माऊली आप्पा ताकवणे, मारुती मारकट सर या मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
पाहुणेंच्या शुभहस्ते कुस्तीची सलामी झडते.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी आपल्या आपल्या जागेवर स्थानापन्न व्हायचंय. अजित, अजित इकडे समोर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन पवार सोलापूर जिल्हा फायनल मध्ये धडक मारलेली आहे.